नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharatmummy YouTube चॅनलवर.
मी आला.
हा हा तू आला?
मी आला. हा.
हा, माझं बाळ पण आला ऑफिसला. कारण की ना आता आमच्या
बॅट बॉल खेळून आला.
बॅट बॉल खेळायला नाही दादा, बाळाकडे जायचंय. कारण की ना बॅट बॉल खेळून आला, बरं झालं.
खेळून आलो बॅट बॉल.
कारण की ना आता इकडे 3-4 दिवस झाला लगातार पाऊस होता. मग ते भाडुत्र्याचं थोडंसं बघायला आली पप्पांनी थोडंसं काय,
हा.
चालला तो चालला तो चालला चालत चालला तो तो.
हा त्यांचं कसं चाललंय काय नाही. हा ते बोलते येऊन तो मुलगा शाळेत चालला, मग माझं बाळ पण जाणार उद्याला.
हा. नाही उद्याला.
उद्याला जाणार माझं बाळ. चला आता आपण जाऊ आतूकडे. आतूला आज आपण तिच्या घरी घेऊन जाणार आहोत. तुला बाळाला पण आत्याच्या घरी.
बस काय गडी.
हा, मग तू काय करशील? मग आपण रोज भेटायला जाऊ बाळाला.
हा.
हा, थोडं थोडं चल.
दीदी चाललेली तुला.
हा, ती पण दीदी चालली. थोडं थोडं आपण भेटायला जाऊ बाळाला.
ये.
नाही तर होतो नाही.
याच्या बसू नाही. चला चला लवकर चला, 5-10 मिनिटं झाले तर त्यांचे फोन यायले. चला, आपण स्कूटीवर जायचं का मोठ्या गाडीत जायचं? मोठ्या गाडीत. अरे बापरे, <laughs> पप्पा येतोय, खाली उतरतोय. हा आपण लगेच जाऊ. आतू ते सगळे पुढे गेलेत.
का स्कूल बस मध्ये जायचं?
हा थोडं काम होतं ना, तुम्ही बघितलं ना, 3-4 दिवस लगातार पाऊस होता ना तिकडे.
स्कूल बस आली तेव्हा
मग ते भाडुत्र्याने थोडं बोलवलं, मग तिकडे गेली. आता प्रिया ते पुढे गेलेत.
तिथे जायचंय आता.
प्रीतम पण हा ना पटकन आता जात होता. आम्ही पुढच्या गाडीत गेले ते व्यवस्थित. म्हटलं सगळं करून घ्या व्यवस्थित, येतो आम्ही. आता कामं पण करावंच लागतात ना, कामं नाही केले तर तेच ना, पोट भरण्यासाठी कामं कंटिन्यू करावंच लागतील, सगळीकडेच लक्ष द्यावं लागेल.
मग आता कामाशिवाय काय?
नाहीतर आपले कसे रेंटवाले ते बोलते आणि येऊन पाहत नाहीत, काही हे करत नाही.
हा, 2 दिवस झाले गेलो नाही.
तर 8 दिवस मी, तुम्ही 2 दिवस, मी 8 दिवस झालं नाही गेले.
मी. हा.
पूर्ण 8 दिवस झाले मी गेली नाही. म्हटलं तुम्ही 2च दिवस झालं नाही गेलात.
हा, पाऊस चालू होता, काय करायचं 2 दिवस.
हा ना, आणि कंटिन्यू पाऊस आहे, कंटिन्यू लगे असा हेच नाही.
आता थोडा उघडा.
दादा तुला काय खायचं? काय खाणार तू? काय खाणार बाहेर गेल्यावर? <laughs> तोंडात बोट नाही घालायचं.
लॉलीपॉप.
हा तोंडात बोट नाही घालायचं.
हा.
लॉलीपॉप खायचा.
सोन पापडी तोंडात बोट. आ तुम्ही टिकला लावला आज? <laughs> लय सुंदर दिसते बाई, नजर नाही लागत बाई काला टिकल्यानं. नेकाला नेकाला कोणाची नजर नाही लागत बाई. हा सोना पिलू पिलू सोन पापडी असं बोलावं लागतंय त्याला तर.
येतो का तो खाली?
आणि आता तिथे गेलं का बाळाला आपण बोलले ना, आता बाळाला घेतलं ना मांडीवर ना, आणि आता बोलल ना पिलू सोनपापडी, लगेच माझ्याकडे असा रागानं बघतोय. <laughs>
<laughs> तो पण तू सारखाच आहे.
कसं बघतो आईकडे? हा आईकडे कसं बघतो लगेच आईकडे असं मन खालीवर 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 होतंय माझ्या बाळाचं की लगेच.
तुम्ही दोघं पण आम्हाला सारखेच फक्त. नाही नाही, त्याला काही नाही.
असं काय नाही होत त्याला, पण त्याला वाटतंय मग मला, मग लगेच येतो ना असं बाजूला बसतोय. मग दादाला बोलावं लागतं, पिलू दादा सोनपापडी असं बोलावं लागतं.
बर्फी.
हा,
नाही.
बर्फी नाही.
बर्फी नाही, बर्फी बाळाला आहे ना. तुम्हाला काही कळतं का नाही?
अरे हा, बाळाचे नाव आहे.
मग सोना आणि बर्फी बाळाचं आहे, लाडू पेढा साखर दादाच आहे. काय दादा?
हा, लाडू पेढ्या साखर, लाडू पेढा साखर.
तुझं काय काय आहे मला सांग. तुझं काय काय नाव?
ला लो नाही.
आता काय काय?
लाडू नाही किटू आहे.
किट्टू आहे, किट्टू, बरोबर बरोबर.
किट्टू. <laughs> आणि अजून नाव काय आहे पप्पाने दुसरं?
आता मोठा झाला.
किट्टू जाते.
आणि दुसरं नाव काय ठेवले पप्पाने अजून? किट्टीचं नाव किट्टीच्या बड्डेला तुम्हाला माहीत पडेल. पप्पाने ठेवले.
झाली झाली.
हा, पप्पाने ठेवले त्याच्या.
हा, बड्डेला नाव बदलून टाकायचं त्याला.
माझे बडे माझे बडे.
हा ना, हा माझ्या बाळाचा बड्डे असेल ना तेव्हा तुम्ही बाळाचं नाव बघा खूप.
आता किट्टू ना, बाळाचं नाव बदलून ठेवायचं आता आम्हाला.
हा, माझ्या किट्टूचं ठेवले त्याच्या पप्पाने, केले बी सगळे प्रोसिजर. काय दाखवतो रे मला?
शाळा.
काय दाखवतो?
शाळा.
तुझी शाळा दाखवतो.
हा.
हा, किती वेळेस दाखवतो तुम्हाला रोज रोज शाळा रस्त्याने जाताना?
पण आपल्याला तिकडून जायचं नाही पप्पी शाळा.
शाळा कोणाच जायचंय का रे दादा?
शाळा कोण जायचंय का आपल्याला?
मग शाळा कोणाच जायचंय?
शाळा कुठे? शाळा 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 दाखवू.
खेकडे पाहिजेत ना. हा, खेकडे पाहिजेत, खेकडे.
शाळा दाखवू.
हो, दाखव.
मला जाई.
शाळा कोण चाललो?
हा, हो हो.
मला नाही दिली नाही.
काय झालं?
नाही दिली नाही.
दिसली नाही अजून?
दिली.
कुठं आहे रे शाळा तुझी? कुठं आहे?
येत आहे.
हो का? किती वेळेस दाखवशील दादा? रोज रोज शाळेत दाखवतोस. हा,
ना दाखवू शाळा. शाळा.
दाखव ना, दाखव ना सोन्या, रोज तू हो ना.
लय मोठा खड्डा पडलेला का तिथं पुढं?
तुझं दाखवू.
बरं दाखव ना आता, कुठं दाखवणारस? मी पाहिली ना रोज, कशी दाखवतो मला? हं?
थांब.
थांबू.
ही बाई शाळा आहे.
दाखवून लगेच आता.
हिने शाळा.
हा,
दाखव ना शाळा तर. कोणती शाळा आहे?
त्याला बरोबर माहिती ही
ही आहे.
हा हा हा.
आहे. <laughs> पाहिलं का? बराबर दाखवले त्यानं. समजलं का? इतका हुशार आहे तो. बापरे बाप, प्रत्येकाला त्याची शाळा दाखवतो रोडला जाताना. कसं दिमाग आहे बाळाकडे इतका काय माहिती. सोना लय हुशार असतो बरं. याला पण भाकरी बनवायला लागतं.
<laughs>
हात खराब.
या भाकरी बनवले मस्तपैकी. हा,
मग काय रोजच बनवते काय? आजच तुम्हाला वाटतं तुम्हीच लय भारी जेवण बनवता,
नाही नाही, आपल्या प्रियाच्या घरी आलो ना आपण.
लयच भारी तुम्हाला वाटतं मीच लय भारी बनवतोय का हो जेवण? पण भाकरी तुम्हाला थोड्या येतील, फक्त चिकन चिलीच येईल ना.
आई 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 आदू आदू
हा, पण मग आता भाकरी बनवली तर तू मला आनंद झाला,
आया म्हणजे
आदू आई आदू.
म्हणजे भारी बनवले असं. हे काय फुगलेल्या भाकरी, बाजरीच्या भाकरी,
बापरे, मोठ्या मोठ्या
नंतन
मोठ्या मोठ्या.
बनवल्या त्याच्यामुळे बोलत असते मी. तुम्हाला वाटत असेल मोठ्या का बनवल्या असं.
नंतन
नाही नाही, मोठ्या नाही, आपल्या गावाकडे तसे असतं ते.
गावाकडं
आई आई आई
पीठ आणा ना, रोज रोज पीठ ना नुसता खराब करतोय का?
बारीक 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 बारीकनी पोट भरत नाही आणि ते म्हणते एक भाकरी दिली आणि दोन भाकरी दिली, असं असतं ते त्याच्यामुळं.
अच्छा, मग त्याच्यामुळे मोठ्याच आणल्या का?
<laughs> हा
त्याच्यामुळे मी मोठ्याच बनवते ते.
हा, मोठेच बनवायचे आपले. हा हा, काय
आठवत.
हात धुवायचे.
हा.
कुठे तुला आंबा खायचाय?
मँगो. नाही, आंबा नाही, मँगो.
आम्हाला आता आंबाच बोलता येतो बाबा.
आंबा बोला नाही, मँगो.
आंबा नाही बोलायचा, मँगो बोलायचं.
नाही.
बरं बरं, दिसला मँगो तुला?
देताला म्हणा. हं.
बरं बरं, चल.
हो बघ, हो.
हो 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 हो, हां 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 हां, दिसला.
हे बघ. हो बघ, देताला मला.
हो हो, चल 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 चल. मँगो दिसला बाबा माझ्या बाळाला. चल चल, कट करून देते.
तुला दाखवू?
मला दाखव रे दादा.
उठ उठ.
उठू उठू, आणून दे ना मला, दाखव ना.
हं.
आण माझ्याकडं, आण मँगो. हात नाही पुरत, हात नाही पुरत, लहान आहे अजून. अरे बापरे, किती लहान आहे बाई अजून, किती लहान आहे.
उठ.
मोठा झालात मग तुम्ही तर बोलतात मी लहान आहे.
हा. उठ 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 उठ.
उठू उठू, काय करू?
हं. लोक. लक्ष.
दक्षला देऊ,
हं.
किट्टू खरातला.
उठ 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 उठ. डॉग बंद कर.
काय करू?
डॉग.
ब्लॉक बंद करू आणि पहिले खायला देऊ. बरं चल चल चल, मँगो देऊ.
मँगो.
हा चल चल चल. बबलीला बारीक बनवते मस्त.
मला भूक लागली.
भूक लागली, बापरे भूक लागली दादाला.
भूक लागली, भूक लागली. किट्टूला भूक लागली का?
भाकर देते, थांबा थांबा थांबा.
भूक लागली? दे त्याला, दे त्याला.
धर दादा, धर दादा, घे, घे भाकर खा.
गरम नको देऊ हा.
नाही चल, धर वाट, धर.
मला खूप होते.
हात खराब आहे.
अरे हात खराब आहे त्याच्यावर. नको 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 नको.
अरे बापरे भाऊ, याच्या हात खराब धुवून आण. विशाल, याच्या बाथरूम मध्ये जाऊन हात धुई. हात खराब आहेत बघ लवकर. हा हात खराब आहे बोलतोय. आता तुम्ही मला मसाला भाजू, चिकन धुवून टाका मस्त.
हा.
हा एवढं चिकन भारी धुवून टाका, धुवून मस्त बॉईल
कोण आहे?
कोणी?
करायला टाका. मी बाकी
भाऊजी गेले वाटतं.
भोजे.
तडका देते, तुम्ही मला मसाल्याला हेल्प करा.
हा, दोघांनी पण फटाफट होऊन जात आहे का नाही?
हा ना, मग काय तर आमचं दोघांचंच असतं पटापट जेवण, कारण की आम्ही दोघे सारखं काम करतोय, त्याच्यामुळे आम्ही काय हा टेन्शन नसतंय आम्हाला.
हा, मग सारखं काम करायचं कधी पण. हा,
मग मी पण त्यांच्याबरोबरच कामं करते ना. बाई माणसामध्ये काय हे म्हणजे बाईनं बाहेरूनही काम करून यायचं आणि घरातही करायचं का, दोघांनी करायचं, मोकळं होऊन जायचं फक्त एक तास एकाची वाट पाहूस तर.
बरोबर ना. आणि घरात काम करायचं. हा, दोघांनी सारखं काम केलं तर बरोबर.
मग नाही, बॉबीने पण बी सारखंच करतात, मस्त करतात.
हा.
बॉबी तर लय बापरे, बॉबीला थोडं पण हे नाही आवडत.
नाही नाही नाही.
पटापट पटापट लगे अशी साफसफाई घरातली पण त्याला अशी हेच नाही वाटत. मशीनला कपडे लावणं, काय काय करणं, बॉबीला असं बसून नाही आवडत.
हा,
दोघं पण लवकर लवकर कामं करतात.
फटाफट काम करतात ते.
हा असे बसून नाही राहत. नाही तर काय काय मी माणूस आहे, लय घमंड असतंय माणसाचं. हा काय असं असतंय ना, गावाकडचे विचार तसेच आहेत ना.
घमंड घमंड नाही करायचं कधी.
मी माणूस आहे, मग माणसाने कामं नाही करायची.
<laughs> हा,
हा मग ती बाई खा.
फक्त बाया माणसाचा जीव घ्यायचा.
हा बाई माणसाचा जीव घ्यायचा.
<laughs> बाया माणसाचा कधी जीव नाही घ्यायचा.
आई आई दे आई, दे आई, दे
सारखी आहे दोघं पण ना.
दोघांना सारखा जीव आहे ना.
आई, दे.
मग
हम्म.
त्याच्यामुळे आता सगळे नाही, पण जाऊ द्या, तुमचे जावई चांगले भेटले ना तुम्हाला.
जवाई माझे चांगले दोघं पण.
हा मग ते पण हेल्प करतात. नाही जा आता तू बोलला ना मला भाकर खायची, हा भाकर खायची बोललास ना.
हा आता घे, आता घे, चल.
हा हा घे आता घे, चल देऊ ना भाकर, हात देऊ द्या मला.
दे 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 त्याला दे.
नाही नाही नाही, पीठ संपलं माझं, झालं, भाकरी झाल्या माझ्या. हे बघ. तर आत्ता आलो, 12:30 वाजले बघा, 12:45. प्रियाच्या करून भाकरी भाजी, तिला मेथी वगैरे तिने म्हणजे खाल्लं, सूप वगैरे थोडंसं दिलं तिला जे आवडेल ते.
हा.
आणि दुपारी गेलेली, मग आता आली, थोडे ऑफिसचे कामं पण होते ना ते संपवले. काय बोल? हा हा बोल. बाळाला हा बाळ झाला. आणि आईनं बाळ बाळ असं मांडीवर घेतल्यावर कसं होतंय तुला, कसं होतं? मला घे, तिथं बाळासमोर होतं, मला घे, हा असं नाटकं होते.
<laughs> बाळ आपलंच आहे ते.
हा तर मग आता आम्ही आलो, खूप उशीर झाला, म्हणजे तिला जेव वगैरे घातलं, आम्ही पण जेवलं, पप्पासाठी पण भाकरी बनवल्या, प्रीतमसाठी
12:15 झाले ना.
बकले.
त्यांच्या पाहुण्यानं बनवलेलं त्यांचं ते पण खाल्लं, सगळेजण व्यवस्थित जेवलं वगैरे. तिनं मेथी खाल्ली, भाकर बाजरीची मस्त दिली तिला.
मेथीची पातळ भाजी.
आणि मी थोडं सूप पण बनवलं तिच्यासाठी, कारण तिला जे आवडेल ते बनवायचं द्यायचं, आपण तिच्यावर बंदी नकोय. आणि मग 2 दिवस तर तिला थोडंसं 3-4 दिवस ना, 2 दिवस चांगलं लागायला थोडं राहिलं, पण एक दिवस म्हणजे थोडीशी कंबर दुखत होती तिची, जरा जास्तच कंबर दुखत होती.
हा.
आता बरं वाटतंय. मग तिला म्हटलं पेन किलर खा, जोपर्यंत जखम सुकत नाही तोपर्यंत पेन किलर घ्यावाच लागते.
पेन करू
ते काय ऑपरेशन आहे काय ते नॉर्मल नाही आहे,
नाही, नॉर्मल नाही.
पेन करू पेन करू पेन करू मग मग
मग त्याच्यामुळे ते हेच करा, काळजी घ्यावाच लागते. मग आता तिच्या घरी मी दुपारून जात जाईल, संध्याकाळी येते.
हम्म.
आता 12:15 वाजले, मग आम्ही पण तिकडनं जेवून आलो, प्रीतम बरोबर विशाल मी सगळे पप्पा गेलेलो, त्यांचे पण पाहुणे आलेले ना, त्याच्यामुळं. कशाला कपडे काढून टाकतो सांग बरं? का ते बोलतील किट्टू हुशार नाही का, किट्टू का कपडे काढतोय सांग त्यांना. तुला कपडे आवडत नाही का?
नाही.
का बरं सांग तू, तू सांग, तू सांग.
बाला बाला कसं कपडे घालतो पाहिलं का बाला?
आ बाळ कसे कपडे घालतं आपले सांग बरं, आपलं बाळ कसे कपडे घालतं? आ कसे कपडे घालतं मस्त तिकडं, हा मस्त ड्रेस घातल्याला मी पूर्ण पीठ भाकरी करायला लागले का पीठ दे बोलतोय पीठ, मग पीठ घेतो त्यांच्या घरामध्ये माझ्या कपड्याला तिथं सगळं, मग मी हे कपडे घालून भाकरी वगैरे केले.
त्याला चपाती बनवावं लागते.
तिथं प्रियाला जाऊन आंघोळ घातली मी,
गरम गरम पाण्याने आंघोळ घालते.
हा गरम गरम पाण्याने मस्त आंघोळ वगैरे घातली. इकडनं ऑफिसवरून गेली, बाळाला नाही घातली बाबा, प्रियालाच घातली, त्याला पुसून काढलं बाळाला,
नाही नाही बालाला अंगून नाही बबली नाही गाती दी बबली गाती दी नाही.
बबलीलाच घातली दादा रे मी. आणि मग आता आलो, आता बघू उद्याला किती वाजता जायचंय ते. थोडे कामं पण करावं लागतात घरातले पण, यांच्याकडे आहेत पण तरी पण आपला जीव आपल्याला जावाच लागेल ना अधूनमधून असं.
हा. मग आपलं जावं लागत.
हा ना, रोजच जावं लागेल असं नाही, कारण की तिकडे आहे त्यांची मामी आहे, प्रीतमची मुलगी आहे, बहीण आहे, पण तरी पण आम्हाला जाऊन पाहिल्याशिवाय थोडं आमचं मन नाही लागत ना.
नाही होली मम्मी नाही आजी
नाही ना, घरी करमतच नाही.
हा पप्पाचं माझं मन नाही लागत. आणि याचं तर सकाळपासून चालतंय की चल बाळाकडं, चल बाळाकडं. हा चल बाळाकडे, चल बाळाकडे. तू उड्या मारू नको ना दादा. सांग बरं आई, तुला काय काय शिकला तू सांग. तू काय काय शिकलाय? काय त्यांना बोलून दाखव तू त्या.
उद्या शाळेत जायचं बरं त्याला.
नाही खेळायला जाते नाही.
नाही नाही, उद्या जायचं, लवकर उठायचं, त्याच्यामुळे मी लवकर इथे आली माहितीये का? नाही तर मी बबलीच्या इथे झोपली असती माहितीये का?
चल लवकर झोपू घाल.
कारण की सकाळी जायचं, परत हे करायचं, पण याच्या शाळेसाठी मला यावं लागलंय 12:15ला. हा हा, की याची शाळा नको हेवायला, समजलं का?
हा, उद्या शाळेत जायचे.
आणि हा नखरे करतोय, तिकडनं थोडं लांब पडतं ना शाळा, त्याच्यामुळे म्हटलं आपलं पटकन इकडे उठून मी लवकर त्याची तयारी करून देईल, आंघोळ वगैरे घालून. ती शाळा आहे 8:30ची.
हा,
हा, पण मी किती सुतली.
चला सुटली.
हा, बरं झालं. किती दिवस मला म्हणतो, आई तुला शाळा दाखवू का माझी?
मगाशी पाहिले आपण शाळा सुटली ना.
माझी शाळा दाखवू? जाताना येताना बबलीच्या घराकडे जातो ना आम्ही.
हा,
आई तुला शाळा दाखवू का? कसा बोलला तुम्हाला तू? त्यांना काय बोलला?
चला दाखवू, चला दाखवू तुला.
हा, आईला. आणि कोमल आत्याला कसा बोलला? कोमल आणि बॉबी आजच गेले बघा.
कोमन दीदी.
कोमल दीदी का तू आत्या?
हे त्यांचे
आत्या बाबा कोमी बाय बोल तिला, मी सांग काय बोलला कोमलला?
कोमी. कोमी.
कोमी. आता तुला नाव सांगून देते मी.
तुला तुझं नाव सांगणार आहे आता आत्याला.
हा, मी तिला बोलते, मी लाडात बोलते ना कोमे, कोमल, तर लगेच हा शिकला असं यायचं नाटक.
त्याला याचं नाव सांगायचं आहे आता शाळेत त्याला.
कोमे हे नाव सांगणार आज तुला आत्याला.
हा, त्याला नाव सांगून देणार ते.
तुला काय आणणार आहे आत्या? आत्या काय आणणार आहे?
गाडी.
गाडी घेऊन येणार आहे. मग तिला म्हटलं जा, 8 दिवस झालं ना, उद्याला 8 दिवस होतील तिला. इकडे होती बॉबी तर 2 दिवस गेलते तिकडे निघून विरारला, थोडं कामं होते तर. पण कोमल लगातार 8 दिवस होती इथेच. तर त्यांचं आज अर्जंट काम होतं, तर म्हटलं जा तुम्ही जाऊन या, परत ये. म्हटलं आता काही नाही, व्यवस्थित आहे सगळं. तिकडे पण आहेत म्हटलं, तुम्ही पण तुमच्या कामावर लक्ष द्या.
हा, जसं आता काय.
हा ना, ज्याचे त्याचं. आम्ही पण आता थोडंसं, आमचं काय नाही, आमचं फक्त किटूची शाळाचं थोडंसं हे. जोरात बोला.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
कमेंट करा, सबस्क्राईब करा, खूप खूप प्रेम द्या, खूप खूप.
खूप खूप प्रेम दिला.
आता हा ब्लॉग आम्ही
हा गो डॉग एकटा संपूर्ण.
ब्लॉग इथेच संपवतो. हा.